आज चळे येथील पंचायत समितीचे उमेदवार डॉक्टर रामदास घाडगे यांनी तीर्थक्षेत्र विकास आघाडीला आपला पाठिंबा व्यक्त केला आहे. आपण याबद्दल काही सांगू शकता?
नमस्कार. गोपाळपूर पंचायत समिती गण या गणामध्ये माझी मिसेस चंद्रभागा घाडगे यांचा अर्ज भरला होता, परंतु चळे हे गाव मोठे असल्यामुळे व गावातील दोन उमेदवार असल्यामुळे गावातील मतविभागणी टाळण्यासाठी व पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष प्रणिताई भालके यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्यासाठी आम्ही सौ चंद्रभागा घाडगे या उमेदवार होत्या, त्या आम्ही सौ काजल विशाल मोरे यांना जाहीर पाठिंबा देतो व त्यांना निवडून आणण्यासाठी गावातून जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्याचा प्रयत्न करतो, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
इथून पंढरपूर तालुक्यासारख्या मोठ्या तालुक्यामध्ये आपण एक महत्वाची जबाबदारी आता स्वीकारलेली आहे आणि आता सध्या पंढरपूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका जाहीर झाल्या आहेत, तरी आपण आपल्या परिवारामार्फत जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी आपण काय सांगाल?
प्रथमतः मी काजलताईंचं आणि यांचं घाडगेदादांचं कौतुक करते की गावाच्या एकीकरणाच्या दृष्टिकोनातून तसंच गावचा विकासाच्या या पंचक्रोशीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून तुम्ही अतिशय योग्य असा पाऊल उचलून आमच्या आदरणीय काजलताई विशाल मोरे यांना पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करते. खरं तर जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, या ठिकाणी उमेदवार देत असताना आम्ही नवीन आणि काम करू इच्छित असणाऱ्या अशा चेहऱ्यांना उमेदवारी दिलेली आहे. ताईंचं काम करण्याची जी पद्धत आहे किंवा गावातील लोकांचा एक विश्वास आहे त्यांच्या पाठीमागं, त्यासाठी काजलताई विशाल मोरे यांची गावाकडून किंवा या पंचक्रोशीतून आलेली उमेदवारी आम्ही फायनल केलेली आहे. आणि आम्हाला तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्वांना विश्वास आहे की यांच्या माध्यमातून या गावातील असू द्या किंवा पंचक्रोशीत चांगली काम करण्याची जबाबदारी पार पडू शकते, म्हणून त्यांची ही उमेदवारी आलेली आहे.
आता पंढरपूर सारख्या ठिकाणी सुशिक्षित लोक असतात आणि त्यांनी आता धूळमुक्त पंढरपूर असेल, भयमुक्त पंढरपूर असेल आणि एक विकासाचं व्हिजन घेऊन एक तरुण नेत्या समोर येत आहेत, म्हणून मतदारांनी तुम्हाला भरभरून प्रतिसाद देऊन नगराध्यक्षपदी बसवलं आहे. त्याच धर्तीवर तुम्ही आता जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये काय व्हिजन घेऊन आपण निवडणुकीमध्ये उतरला आहात?
पंढरपूरमध्ये काम करत असताना मी गेली 10 वर्ष ग्रामीण भागात देखील तितकीच सक्रिय राहिलेली आहे आणि पंढरपूर शहरात त्याहून जास्त सक्रिय काम केलेलं आहे. आणि माझ्या कामाच्या पद्धतीवर किंवा मी काम करण्याच्या पद्धतीवर विश्वास ठेवून तिथल्या लोकांनी मला विकासाच्या मुद्द्यावरती ही इलेक्शन मी पार पाडली आणि विकासाचं माझं जे व्हिजन होतं ते लोकांना पटलं होतं. अगदी बेसिक गोष्टीवरती हे इलेक्शन पार पाडत असताना लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला 11,136 मतांनी निवडून दिलेला आहे. आणि तसंच या ग्रामीण भागात देखील काम करत असताना या ताई देखील किंवा आम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे सर्वच्या सर्व लोक विकासाचं विजन घेऊनच इथं उतरलेलो आहोत. ग्रामीण भागात शहरी भागाच्या इतक्याच समस्या तशाच आहेत. मग लाईटची समस्या असू द्या, पाण्याची समस्या असू द्या, रस्त्याची समस्या असू द्या, सगळ्यात प्रखर जाणवणारी समस्या ही रस्ते आणि लाईटची आहे. तसंच आपल्या पंचायत समिती गणातल्या किंवा जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत त्यांची जी अवस्था आहे, आज आपण या भागात काम करत असताना ग्रामीणमध्ये आपला सर्वसामान्य शेतकरी वर्ग इथं राहतो. शेतकऱ्याच्या अडचणीबरोबर शेतकऱ्याचं एखादं पोर किंवा शेतकऱ्याची एखादी मुलगी जर एखाद्या शाळेत शिकायची म्हणलं तर लाखाहून जास्त खर्च आपल्याला येत असतो बाहेर पाठवायला. तर तोच खर्च जर ती शाळा जर जिल्हा परिषदेची शाळा व्यवस्थित असेल, डिजिटल असेल, तर त्या ठिकाणी त्यांची जी मुलं आहेत ती विनामूल्य शिकली जातील. तसंच जे काही जाण्या येण्याचा खर्च आहे तो शेतकऱ्याचा भले तुमचा 1000 रुपये वाचू द्या, पण त्या शेतकऱ्याच्या खिशाला तेवढाच आधार लागणार आहे. त्यासाठी जिल्हा परिषदच्या शाळेच्या माध्यमातून असू द्या, ह्या भागात काम करण्यासाठी संधी एका नवीन तरुण चेहऱ्याला, सुशिक्षित उमेदवाराला देणं गरजेचं आहे की ज्याला त्या गोष्टीची जाण आहे. त्यासाठी काजलताई विशाल मोरे ह्या योग्य आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही ही उमेदवारी दिलेली आहे.